बघा, शुक्रवारच्या दिवशी आमदार नितेश राणे यांनी एक आरोप केला. शिवसेनेचे नाशिकचे जे प्रमुख आहे बडगुजर, हे सलीम कुत्ता नावाच्या गँगस्टर ज्या बॉम्बस्फोटचा आरोपी आहे त्याच्यासोबत डान्स करताना त्यांनी एक व्हिडिओ रील तुम्हाला फोटो दाखवले. पण मला जे माहित आहे, मला जे मी माहिती घेतली त्यात सलीम कुत्ता हा बॉम्बस्फोटाचा आरोपी अठ्ठ्याण्णव साली त्याला हॉस्पिटलमध्ये त्याचा मर्डर झाला. मर्डर करणारे रोहित वर्मा, मर्डर करणारे मर्डर मर्डर करणारे रोहित वर्मा आणि बाळू ठाकरे म्हणून आणि संतोष शेट्टी जे छोटा राजनचे हस्तक आहेत त्यांनी त्याला मारलेला आहे. आता नवीन सलीम कुत्ता कोणता आणला ते मला माहित नाही. एक या मारल्यानंतर सलीम कुत्ता सलीम कुत्ता और कुर्ला त्याची तीन बायका आहे. त्या तिन्ही बायकाने कोर्टात सांगितलं की आता आमचा नवरा मारला, जे गव्हर्नमेंटने आमची प्रॉपर्टी सीज केली ते रिलीज करा. तर टाडा कोर्टने त्याची प्रॉपर्टी पण रिलीज केलेली आहे. आता हे सलीम कुत्ता नवीन कोणता आणला या मला माहित नाही. माझा रिक्वेस्ट आहे गृहमंत्र्यांना, याबद्दल त्यांना पूर्ण माहिती आहे, त्या सदनमध्ये त्यांनी निवेदन केलं पाहिजे. तो दुसरा कोणता सलीम, मला जे माहिती आहे तो सलीम मियाभाई असं त्याचं नाव आहे, पण सलीम कुत्ता आणि तो वेगळा आहे. सलीम कुत्ताचा नाईन्टी एट मध्ये मर्डर झालेला आहे.